आपण मला ओळखलेले दिसत नाही. वा वा, ओळखलं की मागे एकदा व्याख्यानाला होतात तुम्ही. हे सूर्यानं काजव्याचं स्मरण ठेवण्यासारखं आहे. गटण्याने सरावाप्रमाणे एक लेखी वाक्य टाकले. आता या मुलाने मुलाचे काय करावे ते कळेना. बरे, मुद्दाम सोने द्यायला घरी आला होता. त्याला कपभर चहा तरी द्यायला हवा होता. गटण्याच्या चेहऱ्यावरच्या भक्तिभावाने मी हैराण झालो होतो. मला आपल्याला काही प्रश्न विचारायचे होते. आपण पुन्हा केव्हा तरी भेटूया, चालेल का? केव्हा येऊ? आपल्या प्रतिभा साधनेच्या वेळा सोडून कोणत्याही वेळा सांगा. मला त्याला ओरडून सांगावेसे वाटले, मुला अरे माणसासारखा बोल की रे. तुझ्या जिभेला हे छापील वळण कुठल्या गाढवानं लावलं? प्रतिभा साधनेची कसली डोंबलाची वेळ. पण ह्यातले काहीही मी म्हटले नाही. गटण्याच्या डोळ्यात छप्पन्न सशांची व्याकुळता साठली होती. बोलताना त्याचे डोळे असे काही होत, त्याच्या कपाळावरच्या आणि गळ्याच्या शिरा अशा काही विचित्रपणे ताणल्या जात की असल्या आविर्भावात त्या मुलाने एखाद्याला शिव्या दिल्या तरी देखील त्या घेणाऱ्याला त्या देणाऱ्याचीच दया यावी. इथे तर त्याच्या जिभेवर साक्षात सरस्वतीने मराठी भाषेचा क्लास उघडला होता. हे पहा, पुढल्या आठवड्यात एखाद्या संध्याकाळी या. निश्चित वार सांगू शकाल का आपण? नाही सांगितला तरी चालेल, मी रोज येत जाईन. प्रयास हा प्रतिभेचा प्राणवायू आहे असं कुडचेडकरांनी म्हटलेलंच आहे. कुणी? स त कुडचेडकर, केतकी पिवळी पडलीचे ख्यातनाम लेखक. असं कुडचेडकर नावाचा मराठीत कुणी साहित्यिक आहे याचा मला पत्ताही नव्हता. आणि गटण्याला त्याच्या केतकी पिवळी पडली हे नाटक होते, कादंबरी होती की आणखी काही देव जाणे. पुस्तकातली वाक्य पाठ होती. या गटण्याची केस अगदीच हाताबाहेर गेली होती. गटणे त्यानंतर असाच सणासुदीला येत गेला. संक्रांतीची कार्डे, दिवाळीचे अभिष्टचिंतन, नववर्षाच्या शुभेच्छा वगैरे न चुकता पाठवीत असे. माझे कुठेही काही लिहून आले की आपल्या सुंदर अक्षरात ते वाचल्याचे कळवीत असे. त्यानंतर एका संध्याकाळी सखाराम गटणे घरी आला. नेहमीप्रमाणे नाका समोर टोपी, हातात पिशवी असे त्याचे ते हडकुळे आणि डोळ्यांवर घालीन लोटांगण असा भाव असलेले ध्यान दारात येऊन उभे राहिले. या, मी त्याला आत बोलावले. आपल्या साधनेत व्यत्यय तर येत नाही ना? अहो साधना कसली, आराम पडलो होतो. चिंतन वगैरे चाललं होतं का? छे हो, चिंतन बिंतन काही नाही. हं, काय चहा घेणार? नको, मी चहा घेत नाही. उत्तेजक पेयापासून मी पहिल्यापासून अलिप्त आहे. या मुलाच्या मेंदूत पाण्याचे फवारे सोडून त्यातली सारी साहित्यिक शब्दांची जळमटे धुवून काढता येतील का अशा विचारात मी पडलो.